ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या प्रकरणी उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात आमदारांसोबत त्यांचे सुपुत्र वैभव गायकवाड यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र वैभव गायकवाड याला अजून अटक झालेली नाही. त्यांनी बुधवारी कल्याण सत्र न्यायालयात अंतरिम जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. यावेळी दोन्ही बाजूच्या वकिलांच्या युक्तिवादानंतर निर्णय राखून ठेवण्यात आला होता. तो अंतरिम जामीन आज फेटाळण्यात आलाय. या प्रकरणात भाजप आमदार गणपत गायकवाड आणि इतर तीन आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. वैभव गायकवाड याला अंतरिम जामीन फेटाळल्याने वैभव गायकवाड यांच्यावर अटकेची टांगती तलवार कायम राहणार आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.